नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल मोठा गौप्यस्फोट केला असून यावेळी खासदार श्रीकांत शिंदे काय बोललेत पाहूया.
संत सेवालाल महाराजांची आज जयंती आहे, म्हणून आज त्या ठिकाणी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी पोहरादेवीला त्या ठिकाणी पोहरादेवीचं दर्शन घेण्यासाठी आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या सरकारच्या माध्यमाने निधी दिलेला आहे. त्याच्यासाठी राठोड साहेब जे आहेत मंत्री महोदयांनी त्यासाठी पाठपुरावा केला आणि मोठ्या प्रमाणामध्ये काम त्या ठिकाणी चालू आहे. आणि आज जयंती असल्याकारणाने जे आहे ते त्या ठिकाणी आवर्जून दर्शन घेण्यासाठी जे आहे आम्ही सगळे लोक त्या ठिकाणी आलो आहे. आणि मला वाटतं प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणणं गरजेचं नाही, आपण राजकारणावरती रोज बोलतोय त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी तुम्हाला कुठली शंका जी आहे ती मनामध्ये आली नाही पाहिजे की जिथे जिथे कोण कोण खासदार आहेत आपले शिव शिवसेनेचे असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील किंवा राष्ट्रवादीचे असतील, या सगळ्या जागांवरती कोण कुठे लढणार हे सगळे जे आहे ते हे वरिष्ठ नेते जे आहेत ते त्या ठिकाणी ठरवतील. आणि मला वाटतं येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला जे अपेक्षित आहे उत्तरं, कोण कुठून लढणार, कोण किती जागा लढणार, या सगळ्या गोष्टींचे उत्तरं जे आहेत ते आपल्याला मिळतील.
महायुतीचे सगळे उमेदवार आज एकत्र अर्ज भरणार आहे राज्यसभेचा, ती प्रदर्शनही पाहायला मिळेल.
शक्ती प्रदर्शन काय त्याच्यामध्ये नॉर्मल प्रोसिजर आहे. राज्यसभेच्या जागा खाली झाल्या, त्याचे इलेक्शन आहे, त्याच्यासाठी सगळे महायुतीचे घटक जे आहेत पक्ष एकत्र येऊन सगळेचे मला वाटतं सगळे उमेदवार जे आहेत ते आपले नॉमिनेशन त्या ठिकाणी फाईल करतील आणि राज्यसभेवरती जातील येणाऱ्या काळामध्ये. आणि पक्षाचं जे काय धोरण असेल ते राज्यसभेमध्ये त्या ठिकाणी म्हणतील, मांडतील.
हे सरकार मराठा आरक्षणासाठी कायम प्रयत्न करत आलेलं आहे, तरी जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. सहावा दिवस, प्रकृती जी आहे ती दिवसेंदिवस ढासळत आहे.
बघा, मराठा समाजासाठी मला वाटतं इतिहासामध्ये जितकं कुठल्या सरकारने केलं नसेल तितकं जे आहे हे आपल्या सरकारने केलं. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, या सगळ्यांनी मराठा समाजाला जे जे अपेक्षित होतं ते देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. कुणबी दाखले मोठ्या प्रमाणामध्ये देण्याचं काम जे आहे ते त्या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर सगळे सोयरे त्याचं नोटिफिकेशन त्या ठिकाणी काढलं आपण. आता त्याच्यामध्ये जे आहे हे ऑब्जेक्शन्स आणि सजेशन्स जे आहे ते सरकारने मागवलेले. आज पंधरा तारीख मला वाटतं ती शेवटची तारीख आहे. ह्याच्यानंतर त्याच्यावरती सरकार जे आहे ते विचार करेल, काय काय सजेशन्स आले, ऑब्जेक्शन्स आले, आणि त्याच्यानंतर जे काही टेक्निकल प्रोसिजरला जेवढा वेळ लागतो तेवढा लागणार आहे, त्याला आपण बायपास करू शकत नाही. सरकारचं इंटेन्शन जे आहे ते एकदम क्लिअर आहे, प्रामाणिक आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं इंटेन्शन मराठा समाजाला घेऊन प्रामाणिक आहे, म्हणूनच त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ जी आहे ती त्या ठिकाणी घेतली आणि त्या शपथेवरती पूर्ण उतरण्याचं काम जे आहे ते शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलं. तर मला असं वाटतंय की या ठिकाणी जे आहे जरांगे साहेबांनी जे जे सांगितलं ते ते करण्याचं काम जे आहे ते सरकारने केलेलं आहे आणि यापुढेही करेल.
आज आज राष्ट्रवादीचा निकाल सुद्धा लागणार आहे.
शेवटचं
अ, तुमच्या बाजूला तर निकाल लागलाय गटाचा, आता काय वाटतंय?
तेच अपेक्षित आहे का काय?
मला वाटतं जो काही जे काही सत्य असेल तो निकाल जो आहे हा मला वाटतं त्या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाच्या बाबतीत त्या ठिकाणी लागेल आणि काही वेळानंतर आपल्याला या सगळ्या गोष्टी कळतील.
उद्धव ठाकरेंनी विदर्भाकडे कायम दुर्लक्ष केलं, ना एम एल सी द्यायचे ना इथनं राज्यसभा द्यायचे. इथला ओबीसी मतदार त्यांच्यासोबत कायम होता, आता तुमच्यासोबतही आहे. भविष्यात शिंदे शिवसेनेचं काय नियोजन असेल विदर्भाच्या बाबतीत, काय सांगा?
बघा, नेहमीच सगळ्या घटकांवर न्याय देण्याचं काम जे आहे ते त्या ठिकाणी शिंदे साहेबांनी केलेलं आहे आणि सर्वसमावेशक राजकारण आणि समाजकारण करण्याचं काम जे आहे ते शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी नेहमी केलेलं आहे. आणि ज्याला जे जे हवं आहे, ज्या ज्या भागांना असेल त्या भागांना जे आहे हे न्याय देण्याचं काम शिंदे साहेबांनी केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये पण असा कुठे दुजाभाव जो आहे हा केला जाणार नाही त्या ठिकाणी.
तरुणांमध्ये मोठी क्रेज आहे तुमची, विदर्भात तुम्ही मेळावे घेणार आहात का लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान?
नक्की आता इलेक्शनचा आता माहोल आता सुरू होईल आणि मला वाटतं बघा, इलेक्शन आता गेल्या दीड वर्षात आम्ही सगळेच लोक ज्या प्रकारे काम करतोय, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या प्रकारे काम करतात, शिवसंकल्प अभियान आपण पाहता की प्रचंड त्याला रिस्पॉन्स जो आहे हा लोकांचा त्या ठिकाणी आहे आणि आम्हाला सगळ्यांना जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या वाटून त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. परवा मी शिरूरला होतो जुन्नरमध्ये, काल नागपूरला आलो होतो, आज पुन्हा नागपूरवरून यवतमाळला आम्ही चाललेलो आहे. उद्या आमच्या पक्षाचा मेळावा आहे, अधिवेशन आहे कोल्हापूरला. तर असे मे सभा ज्या आहेत या सगळ्या सुरू आहेत. पण येणाऱ्या काळामध्ये जे आहेत हे जे जे जबाबदारी पक्ष देईल ती जबाबदारी जी आहे ते पूर्ण निष्ठेने आणि प्रामाणिकपणे आम्ही पार पाडू.
सर, शेवटचा प्रश्न, सिटिंग गेटिंग असणार आहे की काही उमेदवार बदलले जाणार आहे? कारण की यवतमाळ वाशिमसाठी संजय राठोड यांना सुद्धा विचारणा झाली होती, उमेद म्हणूनच विचारतोय प्रश्न.
मी तुम्हाला सांगितलं, बाजूलाच उभे आहेत.
सिटिंग गेटिंग असणार आहे का उमेदवार बदलणार आहे यावेळेस?
बघा, हा पूर्ण पूर्ण सर्वस्व अधिकार जो आहे हा पक्ष नेतृत्वाचा आहे. जो निर्णय जो आहे शिंदे साहेब घेतील त्या निर्णयाला पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी करू.
Thank you sir.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.